होता तुम्हाला?
मला नस दबली गेली होती, कमरेचं गादी सरकली होती.
हां, बर, काय काय त्रास व्हायचा?
पिंढऱ्या खूप दुखायच्या आणि पायात ती चप्पल निसटायची.
चप्पल निसटायची.
हां.
आता आपण उपचार केलाय आणि उपचार करून अं, चालून फिरून बघितलंय, तुम्हाला काय वाटलं आता?
हो. हं. थोडं बरं आहे आता खूप.
आता किती टक्के फरक वाटतो?
तरी निम्मा तरी फरक आहे.
निम्मा म्हणजे पन्नास पन्नास टक्के फरक पडला.
हां, पन्नास टक्के हो.
आता उठता बसता येते ना व्यवस्थित?
हो, येत आहे आता.
अच्छा. किती उपचार केले त्याचे त्याच्या आधी?
दवाखाना खूप केला होता.
हां हां.
हो, एम आर I सगळं केलं होतं त्याचं.
अच्छा, किती दिवसापासून त्रास होता?
हो. आता हा तरी तीन चार वर्ष होऊन गेले त्रास आहे.
तीन चार वर्ष होऊन गेले का?
हो. हां.
बरं बरं. आमच्या ट्रीटमेंटनं काय वाटलं तुम्हाला आता?
हां. थोडं बरं आहे आता.
बरं आहे ना? आपलं किती वेळ लागला उपचाराला?
एक तास.
एक तास लागला. एक तासामध्ये तुम्हाला पन्नास ते साठ टक्के आराम.
हां, आलं हो.
आता इतर पेशंटला काय सांगशाल आजी?
काही नाही, इथे या, चांगला उपाय आहे, करून बघा ट्रीटमेंट.
चल बरं, धन्यवाद.
हो.
कुठल्याही औषधं न खाता आपल्याला आराम मिळाला आहे ना?
हो, बरं.
काय हरकत नाही. धन्यवाद.